नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सेविकेचा नराधमाने वासनेपायी घेतला जीव. ही घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील चिंचोडे पाटील या गावात घडली असून त्या गावामध्ये राहणारे महेश पवार, वय वर्ष 40, हे आपली बायको उमा पवार व आई ताराबाई व दोन मुले, एक विराज तर दुसरा दुर्गेश यांच्यासोबत राहत असून महेश हा अहिल्यानगर येथील एका कंपनीमध्ये डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून नोकरी करतो, तर त्याची बायको ही अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे. महेश हा आपल्या कामावर जाताना तो आपल्या बायकोला अंगणवाडीजवळ सोडून पुढे आपल्या कामावर जात असे. त्याला काही अडचण असल्यास तो आपल्या बायकोला आपला पुतण्यासोबत अंगणवाडीत पाठवत असे. 24 ऑक्टोंबर 2024 रोजी सकाळी महेश पवार याची ऑफिसला मीटिंग असल्याच्या कारणाने तो लवकरच ऑफिसला गेल्यामुळे त्याची पत्नी उमा हिला त्याचे एक नातेवाईक दिलीप पांडुरंग सुरवसे यांनी तिला अंगणवाडी येथे सोडले. उमा हिची अंगणवाडीची वेळ झाल्यानंतर दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास महेश याची आई ताराबाई हिने त्याला फोन केला आणि सांगितले की उमा ही अजून घरी आली नाही आणि तिचा फोनसुद्धा लागत नाही. असे सांगितल्यानंतर महेशने फोन लावून बघितला तेव्हा त्याचाही फोन बंद लागत होता. त्यानंतर महेश याने त्याचा पुतण्या निखिल पवार याला फोन करून सांगितले की तुझी काकी उमा ही अजून घरी आली नाही आणि तिचा फोनही बंद लागत आहे, तू अंगणवाडी येथे जाऊन पाहून ये. तसेच महेश स्वतः अहिल्यानगरवरून चिंचोडे पाटील येथील त्या अंगणवाडीकडे निघाला. संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास महेश हा अंगणवाडीजवळ पोहोचला. त्यावेळेस तेथे महेशचा पुतण्या निखिल आणि त्याच्यासोबत त्या वस्तीवरील काही लोक त्याला भेटले व त्यांनी सांगितले की अंगणवाडी बंद आहे, तुमची पत्नी येथून जाताना दिसली नाही. असे सांगितल्यावर जमलेल्या लोकांनी मिळून अंगणवाडीच्या आजूबाजूला उमा पवार हिचा शोध घेतला असता ते तेथे आढळून आली नसल्याने महेश पवार व त्यांच्यासह सर्वजण तक्रार देण्यासाठी अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला कार्यरत कर्मचाऱ्यांना संपूर्ण हकीकत सांगितली असता तेथील पोलीस कर्मचाऱ्यासह चिंचोडे पाटील येथील अंगणवाडीजवळ येऊन पोहोचले. उमा हिचा फोन तर बंद आहे, तिला येथून जातानाही कोणी बघितले नाही, मग उमा गेली तरी कुठे हा प्रश्न तेथील सर्व नागरिकांना पडला.
अंगणवाडीला तर बाहेरून कुलूप आहे, तर उमा गायब होण्याचं रहस्य हे अंगणवाडीत तर नाही ना, म्हणून त्या सर्वांनी सारासार विचार करून त्या अंगणवाडीचे कुलूप तोडावे असा निर्णय घेतला. त्यानंतर सर्वांच्या सहकार्याने अंगणवाडीचे कुलूप तोडले असता व अंगणवाडीत प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी उमाची पर्स, मोबाईल, चप्पल व शाळेत शिकविण्यासाठी वापरण्याचा एक सिम नसलेला सॅमसंग कंपनीचा मोबाईल, रिअलमी कंपनीचा मोबाईल, डोक्याच्या केसाला लावण्याची काळ्या रंगाची क्लिप व एक निळसर रंगाची निकर आणि शाळेतील आहाराचे पाकीट हे अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेले होते. तसेच अंगणवाडीतील आतल्या छोट्या किचनपासून दरवाजापर्यंत रक्ताचे डाग पडलेले दिसत होते. घटनास्थळावरील परिस्थिती बघितल्यानंतर महेशचे नातेवाईक व तेथील ग्रामस्थ या सगळ्यांनी मिळून नगर तालुका पोलिसांच्या मदतीने उमाचा शोध घेतला असता त्यावेळेस सर्वांना रस्त्याच्या खाली उमाचा परकर आढळून आला, परंतु उमा मात्र मिळून आली नाही. सर्व परिस्थिती बघिता कुणीतरी अज्ञात इसमाने उमाचा खून करण्याच्या उद्देशाने तिचे अपहरण केले असावे. उमा ही स्वभावाने शांत व आपल्या कामाशी काम अशा वृत्तीची होती. उमा हिचे वय 32 वर्षाचे असून ती रंगाने गोरी व लांब काळे केस, अंगात सहावारी साडी, पायात चप्पल असे तिचे वर्णन होते. उमा पवार ही गायब झाल्याने गावाला धक्का बसला. घटनास्थळावरील परिस्थिती बघता उमा यांच्यावर बळजबरी करून तिचे काहीतरी बरे वाईट झाल्याची एकंदरीत चिन्हे दिसत होती. दिवसाढवळ्या अंगणवाडी मदतनीस सेविका गायब झाल्याने चिंचोडे पाटील गाव हादरले होते. पोलिसांनी उमा पवार हिचा पती महेश पवार वय वर्षे 40 याची फिर्याद घेऊन अज्ञात व्यक्तीविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलीस तपास पथकाने संशयित आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली असता घटनास्थळाचा पंचनामा करून सर्व वस्तू जप्त करण्यात आल्या. उमाच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स बघितले असता पोलिसांचे लक्ष आखरी केलेल्या नंबरवर गेले. त्या नंबरवरून उमाने फोन केला होता. त्या फोनचे डिटेल्स काढल्यानंतर पोलिसांच्या असे लक्षात आले की ज्या मोबाईल नंबरवर उमाने शेवटचा कॉल केला होता त्याच नंबरवरून पुन्हा कॉल आला होता. त्या मोबाईल नंबरची पोलिसांनी चौकशी केली असता तो नंबर शेळ्या राखणाऱ्या सुभाष बंडू बर्डे याचा होता. सुभाष बर्डे हा राहुरी तालुक्यातील राहणारा असून तो 18 महिन्यापासून चिंचोडे पाटील या शिवारातील सुनील कोकाटे यांच्याकडे शेतमजुरी करतो व शेळ्या राखण्याचे तसेच पोल्ट्रीचे काम करीत असे. सुभाष बर्डे याची बायको त्याच्यासोबत नांदत नाही, ती आपल्या माहेरी राहते. परंतु सुभाष बर्डे याची 3 वर्षाची मुलगी ही त्याच्यासोबत राहत असे. त्याची बायको त्याला सोडून गेली होती. चिंचोडे पाटील या गावापासून जरा दूरवर एका निर्जन स्थळी अंगणवाडी आहे. चिंचोडी शिवारातील वस्तीवरून शेळ्या चारण्यास नेण्याचा रस्ता हा अंगणवाडीजवळूनच जात होता. शेळ्या चारायला नेताना सुभाष बर्डे हा नेहमीच अंगणवाडी सेविका उमा पवार हिच्याकडे वाईट नजरेने बघत होता. त्यामध्ये त्याची 3 वर्षाची मुलगी अमृता ही त्या अंगणवाडीत असल्याने सुभाष बर्डेचा त्या अंगणवाडीशी अधूनमधून संपर्क होत होता. बऱ्याच दिवसापासून बायको सोडून गेल्यामुळे सुभाष बर्डे हा कामवासनेने पछाडला होता. त्या दिवशी त्या मुलीच्या पोषण आहार आल्याने उमा पवार या अंगणवाडी सेविकेने सुभाष बर्डेला पालक म्हणून फोन लावला व सांगितले की पोषण आहाराचा शिधा आला आहे, तो आपण घेऊन जा. त्यावेळी सुभाष बर्डे हा बरं येतो असे म्हणाला व गुरुवार दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 11:30 ते 12 वाजण्याच्या सुमारास सुभाष बर्डे हा अंगणवाडी येथे गेला. अंगणवाडी समोरच्या बाजूला मोठा हॉल आहे, तर आतील बाजूला सुमारे 5 बाय 5चे किचन आहे. लहान मुलांचा शिधा तेथेच ठेवलेला असतो. सुभाष बर्डे याची मुलगी अमृता हिचा पोषण आहार घेण्याच्या बहाण्याने सुभाष बर्डे हा उमाच्या पाठीमागे गेला. उमा ही बेसावध होती. ती पोषण आहार पिशवीत भरून देत असताना उमाच्या खांद्यावरचा पदर खाली पडला आणि सुभाष बर्डे याच्या अंगात कामवासना जागृत झाली. त्याने एकांताचा फायदा घेत तिच्यावर बळजबरी केली. तिने त्यास विरोध केला असता त्याने तिचे डोके भिंतीवर जोरात आदळल्याने ती रक्ताभांबळ झाली व बेशुद्ध होऊन खाली कोसळली. त्यानंतर सुभाष बर्डे याने तिच्यावर अत्याचार केल्यानंतर त्याने तिला किचनच्या दरवाजापासून हॉलपर्यंत ओढत नेले. तेथील निर्जन भाग असल्याने उमाला उचलून घेऊन अंगणवाडी बाहेर काढले. त्यावेळी उमा ही बेशुद्ध अवस्थेत होती.
त्यानंतर त्याने अंगणवाडीच्या दरवाजाला बाहेरून कुलूप लावून सुभाष बर्डे याने तिचा मृतदेह उचलून नेऊन नदीत टाकला. अशा रीतीने सुभाष बर्डे याने त्या अंगणवाडी सेविकेवर अत्याचार करून तिचा जीव घेतला. पोलीस पथकाने कॉल डिटेल्सवरून सुभाष बर्डे याला ताब्यात घेतले असता त्याने आपण काहीच केले नाही असे पोलिसांना तो सांगत होता. शेवटी पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.